कुडाळ हायस्कूलमध्ये गुरुवारी पहाटे चोरी झाल्यानं शहरात एकच खळबळ उडाली आहे. शाळेचे मुख्याध्यापक दिनेश आजगावकर यांनी कुडाळ पोलीस ठाण्यात तशी फिर्याद दिली आहे. आजगावकर सकाळी शाळेत गेले असता शाळेच्या मुख्य दरवाजाचं कुलूप तोडलेलं त्यांना आढळलं. शाळेच्या आतमध्ये पाहणी केली असता मुख्य ऑफिसचं कुलूप तोडलेलं दिसलं. त्या ऑफिसमधील फंडपेटी हत्यारानं तोडलेली दिसली. तसंच त्यातील एकूण रोख रक्कम 27,800 रुपये चोरीस गेलेल्याचं समजलं. ही घटना समजताच कुडाळ पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक रुणाल मुल्ला यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आहे. पाहुयात.